लोकांचं पात्र जेवढं असेल तेवढं पात्र आपलं असू शकत नाही. लोकांमध्ये जेवढी पारमिता असू शकते तेवढी आपली पारमिता असू शकत नाही. मी माझी पूर्ण पारमिता साध्य करण्यासाठी, माझं वर्तमान काळातलं दुःख दूर करण्यासाठी आणि यदा कदाचित हे करत असताना भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने जे निरय लोक सांगितले, तिर्यक लोक सांगितले, प्रेत लोक सांगितले, पशुपक्षी लोक सांगितले, कीटपतंग लोक सांगितले, भूत लोक सांगितले, या लोकांमध्ये माझा जन्म होता कामा नये. या लोकांमध्ये नाही जन्म झाला पाहिजे. आपण दृढ संकल्पी झालो पाहिजे की मला या मनुष्य जीवनामध्ये मला माझी सद्गती प्राप्त करायची आहे. मेल्यानंतर होईल, नंतर होईल, तो भाग वेगळा, पण मला आज रोजी माझी सद्गती मला प्राप्त करायची आहे. त्यानुसार मी भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी जो काही जीवन जगण्याचा मार्ग मला शिकवलेला आहे तो मला अष्टांगयुक्त मार्ग आहे, आर्य अष्टांगिक मार्ग आहे. या मार्गाचं पालन करत असताना अष्टांग समनागतंग आहे, त्या मार्गाचं उपोसथ धारण करत असताना याच्यात अजिबात उन्नीस बीस नाही, बिलकुल तडजोड नाही याच्यात. पानाती पाता तर पानाती पाता, आदिन्ना दाना तर आदिन्ना दाना, अब्रह्मचारी तर अब्रह्मचारी, मुसावादा तर मुसावादा, सुरा मेराय तर सुरा मेराय, विकाल भोजन तर विकाल भोजन, नच गीत वादितंग विसुक दर्शना माला गंध विलेपन धारण मंडन, हे तर हेच. उच्चा सेना महासेना तर उच्चा सेना महासेना, याच्यात तडजोड नाही. मानसिकता अशी होते की सदैव आपण जागृत राहायला पाहिजे. मारसेना आहे ना, मारसेना आहे आणि भयानक मारसेना आहे.
क्लेश मार्शन आहे. काय क्लेश मार? क्लेश म्हणजे क्लेश. मला लय क्लेश व्हायला लागले, अरे मला संध्याकाळी भूक लागली, बघू काय होते आपण. उपवासात घेतला ना, बघू काय होते, नाही नाहीच. हे क्लेश मार्शन आहे. हे तुम्हाला कुठे ना कुठे कमकुवत करण्याचा प्रयत्न करतात, कुठे ना कुठे तुम्हाला कमकुवत, कारण त्याचा स्वभाव गुणधर्म आहे तो तुम्हाला सद्गतीच्या मार्गामध्ये न पोहोचू देण्यासाठी अशा प्रकारचे तो तुमच्याशी खेळ खेळतो, जाणीवपूर्वक होते. आपण एवढे मनाचे गुलाम झालो, भयानक गुलाम झालो आपण मनाचे. उपसत तर धारण करतोच. कधी कधी लोकांच्या व्यवहारामधला आपण बघत असतो की लहान लहान लेकरांना समज येते, ते मोठ्या मोठ्या ऐंशी वर्षाच्या साठ वर्षाच्या म्हातारीला का म्हाताऱ्याला येत नाही. सगळ्या गोष्टी आहेत. उपोसत तर घेते माय, उपोसत घेतल्यानंतर मात्र जे गोष्ट टाळायला पाहिजे ते अजिबात टाळत नाही. या दिवशी सगळ्यात महत्वाचं माझं उपोसत, जसे आठही उपोसत माझ्यासाठी उपयुक्त आहेत, पण सगळ्यात महत्वाचं माझं उपोसत धारण कधी होईल तर पहिल्यांदा बोलण्यावर संयम ठेवायला शिका. इथून पासून सुरुवात करायची, बोलण्यावर संयम. काय बोलता, कुठं बोलता, कसं बोलता. या परिसरामध्ये जेवढ्या वेळ तुम्ही राहा, बुद्धभूमीच्या परिसरामध्ये जेवढ्या वेळ तुम्ही राहाल ना, त्या परिसरामध्ये इतर लोकांना जे येणारे तुमचे सगळे आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, सगळे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट आहेत, आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे, जे कोणी आपले नातेवाईक येणारे आहेत ना, तर त्या येणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की या ठिकाणी बिलकुल लोक दिसत आहेत, दिसतात तर लोक, त्यांच्या मनात भ्रम निर्माण झाला पाहिजे, अरे हे न बोलणारे लोक आहेत, मला माहित आहे हे होत नाहीये, होत नाहीये तुमच्याकडून, मला माहित आहे, पण दृढ संकल्पी झालो ना, दृढ संकल्पी झालो की माझ्यातला तो एक विकृतीपणा मला जागृत पूर्ण करण्यासाठीच करते, आणि मग मी का विकृती ते झाले तर माझं शीलभंग होईल, म्हणून मी या परिसरामध्ये असताना कमीत कमी बोलेल, कमीत कमी. सगळ्यात मार्शना ज्यांच्याकडे लहान लहान लेकरं आहेत का नाही, ते मार्शना उत्पन्न होते. काय होणार आहे? वंदना चालू असताना एक पोरग रडतो, ते त्यालाही डिस्टर्ब करत होतं, इतरांनाही डिस्टर्ब करत होतं, आणि ज्याची माय आहे त्याला तर लय डिस्टर्ब करत होतं. होतं का नाही? त्याचा स्वभाव आहे तो. मग त्याला काय करणार आहे? तर तुम्ही काय करता, तुम्ही त्याच्यापेक्षा आवाज करता, थांब रे थांब रे. काय केलं तुम्ही? भंगच केलं ना शील. त्याचं लेकरूच आहे. एक सगळ्यात महत्वाचा, मी तिथून सुरुवात करतो. हे सगळ्यात महत्वाचं आहे की लेकरू कोणाचं आहे? तुमचं आहे. बोंबलते कोण? लेकरू. याचा अर्थ काय? त्या लेकरात गुण आले कुठून? तुम्ही संयम पाळला नाही ना बोलण्याचा. ज्यावेळेस तो संयम पाळायला पाहिजे होता ना, चार महिन्याचा गर्भ असताना, पाच महिन्याचा गर्भ असताना त्यावेळेस तो तोंडावर नियंत्रण पाहिजे होतं, ते नाही केलं ना, त्याची प्रतिकृती घ्या. हा त्याचा परिणाम झाला. आता त्याला थांबून काही हरकत नाही. आता काय करावं लागेल? आता तो अनुकरणीय झाला, आता थांबून त्याला काही अर्थ नाही. आता त्याला थांबवायचं असेल तर त्याला शांत, जो मागते ना ते बाजूला करून द्या. ए बाबा, एकदा दोनदा तीनदा तो काहीच करणार नाही. पण आम्हाला सवय त्याच्यात अधिक काय, तो बोलताय तर अधिक आमचं बोलणं सुरू. म्हणून आजच्या दिवशी श्रावण मासेच्या पौर्णिमेच्या दिवशी मला काय केलं पाहिजे? तुम्ही किती जण शील पालन करणारे आहात ते दृढ दृढ संकल्पी व्हा. दृढ संकल्प साधं नाही आहे. जे काही पहिल्यांदा स्वतःला तपासून घ्या. कायेला तपासा, वाचेला तपासा आणि मनाला तपासा. कायला काय तपासायचं आहे? तर कायला हे तपासायचं की आपल्या शरीराशी काही आपण गुंडाळलेला आहे का? म्हणजे असेल जर तंबाखू खाणार असेल तर तंबाखू आहे का तोंडात, काढून फेका. पान खाणारे असेल तर पान असेल तर फेका बाहेर, है ना. हे सगळं बाहेर काढायचं आहे. इथून काय करा, मग शरीराला काय आहे ते बाहेर काढायचं. उदाहरणार्थ मी मगाशी काय बोललो की शरीराला तुम्ही काय लपेटलं, हे काय मावल्यांनो मातांनो तुम्ही म्हातारे आहेत ना, तर तुमच्या हळूच कमरेला पिशवी असेल ते बाजूला काढून द्या. मी हे म्हणत नाही की फेकून द्या म्हणून, मला माहित आहे तुमच्या लाख मोलाची कमाई त्याच्यात आहे, तंबाखूशिवाय दुसऱ्या असणार काय त्याच्यात, आहे का नाही? बिलकुल फेकून द्यायची नाही ते, पण बाजूला ठेवा की जेणेकरून तिचा आठवण आला. अरे कमरेला जोड म्हटलं ना, ज्यावेळी चित्त चित्त रस मागायला लागलं की ते आलंच, त्याची जाणीव झाली की सुरू झालं. मला मच्छुमार हया, हा मार आहे, हा क्लेश मार आहे, हे वारंवार तुम्हाला दूर करून टाकते, हे ते तुम्हाला संपवते. म्हणून तिथं नाही, मला या शिलावर मी वरती जात असताना पायरी पायरी गाठत असताना पायरीवर वरून मला खेचणारा कोण असेल तर तोच आहे. मग त्यासाठी मी वरती चढली पाहिजे, वरच गेलो पाहिजे, यासाठी मी प्रयत्न केले पाहिजे. आणि हा पौर्णिमेचा दिवस बुद्धभूमीच्यासाठी महत्वाचा असणार आहे. हे करणं गरजेचं राहील आपल्यासाठी, ते कराल असं या ठिकाणी आपल्याकडून सर्व. म्हणून उपोसथाच्या दिवशी आठीच्या आठी शील पालन करायला शिका. मला माहित आहे.